नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आहे बैलपोळा. बैलपोळा निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा दिवस बैलपोळा हा दिवस बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस आहे. वर्षभर बैल आपल्या शेतामध्ये काम करतात, परंतु या दिवशी बैलपोळ्याच्या दिवशी त्याला आपण आराम दिला जातो. बैलपोळा निमित्त पाहून या ठिकाणी आपण आलो होतो. आईने सांगितलं सागाचे 2 पाने घेऊन ये आणि केळीचे 2-4 पाने घेऊन ये. तुम्हाला तर माहित आहे सागाचं पान कशासाठी लागते, ज्यामध्ये आपण अक्षता ठेवतो त्यासाठी आपल्याला सागाचं पान लागते. चला तर मग आपण आईनं सांगितलेलं काम पूर्ण करूया. भावांनो, आपण सागाचं पान घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. याला म्हणतात सागाचं पान. अशा प्रकारे राहते, हे तुम्ही पाहू शकता. आणि सुरुवातीपासून आताच आपण व्हिडिओला सुरुवात केलेला आहे भावांनो. यानंतर आपल्याला अजून बैलाची सजावट करायची आहे. कशा प्रकारे करणार आहे आपण सजावट ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण सागाचे पानं घेतलेले आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे घराकडे. चला तर मग पाहूया आपण समोर. बस बस गाडीवर. तर भावांनो, सागाचे पानं आपण घेतलेले आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे केळीचे पानं आणण्यासाठी. केळीचे पान कशासाठी भावांनो, त्यामध्ये काही जण आपण जेवण्यासाठी पाहुण्यांना बोलवतो आणि त्यांना जेवायला घालतो, तर त्यासाठी आपल्याला केळीचे पानं लागतात. चला तर मग जाऊया आपण केळीच्या बनात.
दूरच्या रानात केळीच्या बनात.
तर भावांनो, या ठिकाणी आपल्याला केळीचे पानं घ्यायचे आहेत. तर आपला स्टायलिश परशा पानं आणण्यासाठी गेलेला आहे. तर चांगले चांगले पानं घे बरं. आपण हे असे पानं घे. हा ओके, घे त्याला.
दाखवून तू काही.
तर भावांनो, हे पहा, अशा प्रकारची केळी आहे आणि आपण मालकाला विचारलं नाही, मालकाला तर 2-4 शिवा देते, चला खाऊया शिवा, काही हरकत नाही. ठीक आहे, हे पण
लय लहान होती.
चांगलं आहे रे, हे कवळं कवळं आहे.
नाही, लय लहान होती.
नाही रे, मोठा आहे,
खायला काय
चांगलं आहे, नंबर 1.
खुर्ची नाही तर टाके लावून.
तर भावांनो, याला जर सुरक्षित नाही पकडलं आपण, कपड्याला डाग लागतात आणि घरी आपली धुलाई चांगली होते, एवढं लक्षात आहे. तर आपल्या याला पदशीर आपण धरू, चांगली चांगली पानं घे. तर भावांनो, केळीच्या बनामध्ये आलो म्हणजे तुम्हाला केळं दाखवावं लागते. चला तर पाहूया आपण कशा प्रकारचे केळं आहेत. हे तू चांगले चांगले पानं तिथे ठेव. हे बघा भावांनो, एवढे नंबर 1 केळं लागले आहेत भावांनो. मालकाला माहित नाही बरं, हे लपून आपण दाखवायला तुम्हाला. हे पहा, बस झाले, चला. तर भावांनो, आपण केळीचे पानं घेतलेले आहेत आणि चला आता निघूया घराकडे आणि तिथं आपल्याला बैलाची सजावट करायची आहे. कशा प्रकारे करणार आपण सजावट तुम्हाला दाखवणार आहे. चला. मी घरी आलो भावानो. घरी आल्यानंतर भाऊ बैलाला मोळके घालू लागला. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दाजी पाठीमागे होते आणि दाजीनं गोंडे बांधायला बैलाला सुरुवात केली. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. दाजी म्हणलो, गोंडे पडले नाही पाहिजे, एकदम फिट बांधा म्हणलो. दाजी म्हणले, काळजी करू नका म्हणले, एकदम भारी गोंडे बांधतो म्हणले. त्यानंतर मी मामाच्या बैलाकडे गेलो. मामा बैलाला सजावट करू लागले. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. बैलाचे एकदम भारी बैल कसे दिसतील असे मामाश्री पाहू लागले आणि बैलाची एकदम चांगल्या प्रकारे सजावट करू लागले. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर भावांनो, मी आलो आमच्या बैलाकडे, कारण आमच्या बैलाला मोळके घालणं झाले होते, गोंडे पूर्णपणे बांधणं झाले होते आणि शिंगाला एकदम नंबर असा कलर पण लागलेला होता, म्हणजे लावला होता आम्ही. आणि त्यानंतर फक्त राहिले होतं फक्त ती म्हणजे झुली, झुली बांधणं राहिलं होतं. त्यानंतर मी झुली बांधलं दोन्ही बैलाला भावांनो. अशा प्रकारे मी दाजीला म्हणलो, दाजी तुम्ही पाठीमागच्या साईडचं बांधा म्हणलो, मी समोर बांधतो म्हणलो. मी समोर अशा प्रकारे झुली बांधू लागलो एकदम असं चांगल्या प्रकारे. त्यानंतर दाजी म्हणले एकदम, दाजीला म्हणलो, दाजी बैलाची झुली सुटली नाही पाहिजे, एकदम असं चांगल्या प्रकारे बांधा म्हणलो, मी समोरून बांधतो म्हणलो. त्यानंतर दाजी म्हणले, काळजी करू नका, एकदम असं भारी बांधतो म्हणले अशा प्रकारे. त्यानंतर दाजीनं झुली बांधली आणि आमचे बैल एकदम असे तयार झाले.
अशा प्रकारे भावांनो, आपल्या मंदिरावर गर्दा होता. प्रत्येकाने प्रत्येकाची बैल जोडी त्या ठिकाणी आणली होती. इकडे मंगलाष्टक चालू होते आणि प्रत्येक जण आपापली अक्षता एकमेकांना देऊन रामराम असं म्हणत होते आणि मीही त्यांना अक्षता देऊन रामराम असं म्हणत होतो. चौथा मंगलाष्टक भावांनो अशा प्रकारे झालं होतं आणि त्यानंतर पाचव्या मंगलाष्टकाची सुरुवात झाली होती. पाचवं मंगलाष्टक होत असताना भावांनो सर्वजण एकमेकांच्या बैल जोडी पुढे उभे होते आणि त्यानंतर पाचवं मंगलाष्टक पूर्णपणे झाल्यानंतर भावांनो अशा प्रकारे प्रत्येक जण आपापली बैलजोडी घेऊन घराच्या दिशेने निघत होते.
बैलपोळ्यानिमित्त आमदा कसा आहे, निसर्गानं साथ दिली, जराशी उघड म्हणून बैलाची निश्चिंतीनं लग्न लागणे. हा, आणि दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मालकानं माझ्या ड्रेस घेतलेला आहे. मी नको म्हणलो होतो, मात्र घेतला. हा, दरवर्षी सुद्धा घ्यायला लागले. त्याला बी देवानं सुख समाधानी दो आणि आम्हाला दो.
बरोबर आहे. आणि आम्हाला काय उपाशी ठेवू का? आम्हाला बिगर उपाशी ठेवू का? मालक हा मालक. या लोकांच्या पण आम्ही का उपाशी राहू का?
तुम्हाला.
हा.